फायनली ब्लाऊज डिझाईन म्हणजेच ब्लाऊजच्या बाहीची डिझाईन तयार करायला दिवस उगवला. तर मैत्रिणींनो, दिवस उगवलेला नाहीये, दिवस मावळत आलेला आहे. तर संध्याकाळच्या वेळेला मी व्हिडिओ टाकत आहे. आत्ता वाजलेले आहेत 8:30. तर बघा, मस्त अशी आपण बाही डिझाईन तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपण घेतलेली आहे अस्तरची फुल बाही. ओके, तर फुल बाही आपण जसं रेग्युलरची काढतो त्याच पद्धतीने रेग्युलरची काढायची आहे आणि ब्लाऊज पिसाची सुद्धा. तर पहा, आपले जे काठ असतात, आता आपली काठाची उंची जेवढी असेल तेवढी आणि साईडने अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूला, ठीक आहे. तर ते आपण काठ मोजून घेतले, आपले भरले 4.5 इंच, ठीक आहे. त्यानंतर बघा, वरती जेवढं बाकी राहील त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे डिझाईन. तर आता इथे 2 इंचावरती एक खूण करून घेतली आणि क्रॉसमध्ये ही लाईन मारून घेतली. ओके, दुसऱ्या साईडला पण 2 इंच माप टाकलेलं आहे आणि ही पण लाईन आपल्याला काय करायचं आहे क्रॉसमध्ये मारून घ्यायची आहे. आणि जी आपली डिझाईन येणार आहे ती आपल्याला काठांवरती अजिबात घ्यायची नाही, त्यामुळे आपण काठ मोजून घेतलेले आहेत, ठीक आहे. तर जो आतला भाग आहे त्रिकोणमधला तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे, कारण इथे खूप सुंदर अशी बाही डिझाईन बसणार आहे, ती पण आपल्या साडीतल्या कपड्याची. ओके, तर पाहू शकता हा मधला भाग आपण टाकून देऊया. आणि आता हे जे आपल्या दोन भाग आहेत, आपण दोन भाग आपण सोबत केलेले आहेत, म्हणजे बाहीचे दोन्ही साईडचे दोन बाह्या आहेत, तर त्या आपण एक बाजूला ठेवून एक घेणार आहोत. तर इथे आपल्याला सरळ शिलाई मारायची, त्यानंतर या त्रिकोणला सुद्धा. आणि इथे कॅनव्हास वगैरे अजिबात लावायचं नाही आपल्याला, बिना कॅनव्हासचे आपण मस्त अशी खूपसूरत ब्लाऊज डिझाईन तयार करणार आहोत. तर आपण साईडनी एक शिलाई मारून घेतली सरळ आडवी, त्यानंतर त्रिकोणला सुद्धा आपल्याला त्रिकोणमध्ये ही शिलाई मारून घ्यायची आहे अर्धा इंचाच्या अंतर ठेवून. त्यानंतर आतला जो त्रिकोणमधला कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. त्यानंतर छोटासा असा कट मारायचा आहे जिथे की आपला कोन येणार आहे. त्यानंतर जो सगळा कपडा आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये, आणि कडनी आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. कारण का तर जो आपला अस्तरचा आतमधला कपडा आहे तो बाहेर येऊ नये म्हणून. तर आपण कडनी शिलाई मारून घेतली. त्यानंतर बॉटम साईडला जिथे की आपली दंडघेरचं माप असतं तिथे पण आपल्याला कडनी शिलाई मारून घ्यायची. कधी कधी काय होतं, ही शिलाई नाही मारली तर जो आपण ब्लाऊज घालतो त्यावेळेस अस्तरचा कपडा बाहेर येतो, बरोबर ना, मग तो दिसून येतो, मग आपलं जी बाही आहे ती खूप सुरत अशी दिसत नाही म्हणून. त्यानंतर बघा, आपण रेग्युलरच्या अस्तरची बाही जोडतो अस्तर ब्लाऊज पिसाला आणि साईडचा जो कपडा असतो तो आपण कट करून टाकतो. त्याच पद्धतीने आपल्याला सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे इथे. आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे ब्लाऊज पिसाचा तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. तर पहा, सगळीकडून शिलाई मारून झालेली आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो पण मी इथे कटिंग करून टाकत आहे.
तर खूप सुंदर अशी मी 5 मिनिटात, फक्त 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तर 5 मिनिटात मी तुम्हाला मस्त अशी डिझाईन तयार करून दाखवते आणि एकदम सावकाश. तर पहा आपला जो बाहीचा भाग आहे तो रेडी झालेला आहे आणि मी घेतलेला आहे आता साडीमधला येलो कलरचा कपडा. तुम्हाला इथं दुसरा यूज करायचा असेल तर करू शकता, पण साडीमधला जर यूज केला तर फिनिशिंगमध्ये ब्लाऊज दिसतो. ठीक आहे, तर बघा हा कपडा घेतलेला आहे, लांबीला भरपूर आहे आणि जर तुमच्याकडे आणखीन जास्त असेल तर तुम्ही इथे 4 पॉईंट काढू शकता. मी इथं 3-3 इंचाचे काढलेले आहेत, कारण ही जी बाही आहे ती फक्त आणि फक्त 28 साईजची आहे, त्यामुळे छोटी स्लीव आहे आणि ज्या चुन्या घ्यायच्यात आपल्याला डिझाईनला त्या पण आपल्याला कमी घ्यायच्यात, त्यामुळे मी इथं 3च पॉईंट काढले, तुम्ही 4 सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, मोठं माप असेल तर. मी असं बघा सेंटर काढला कपड्याचा आणि सेंटरपासून साईडने 3-3 इंचावरती दोन्ही बाजूने, हे बघा 1 2 आणि 3 दोन्ही बाजूने सेम सेम अशा खुणा करून घेतल्या. ठीक आहे, तर म्हणजे एका साईडला 6-6 आलेले आहेत. आता बघा सेंटरवरती एक प्लेट मी घेतली, त्यानंतर दुसरा खूण जी आपण केली ती 2 इंचावरती ती घेतली आणि तिसरी पण आपण घेतली. आता इथं तुम्ही जर टाचणी लावत असाल तर टाचणी लावलं तरी काय हरकत नाही, इकडे तिकडे अजिबात पडणार नाही तुमच्या चुन्या. मी इथं शिलाई मारून घेतलेली आहे. तर एक बाजू आपली कंप्लीट झाली, दुसऱ्या बाजूची पण एक प्लेट उचलायची, त्यानंतर जे 2 इंचावर खूण होती ती पण दुसऱ्या नंबरची प्लेट उचलायची, त्यानंतर तिसऱ्या नंबरची पण आपल्याला ही प्लेट उचलायची आणि ह्या ज्या 3 प्लेट आहेत आपण अगोदर ज्या 3 प्लेटा घेतल्या त्यावरतीच ठेवायच्या आणि शिलाई मारून घ्यायची. आता दुसऱ्या बाजूने बघूया. तर बघा पहिली प्लेट उचलली, सेंटरवरती ठेवली, दुसरी पण प्लेट उचलली, त्यावर ठेवली. असं नाही करायचं इथे. परत एकदा बघा, पहिली प्लेट उचलायची आणि सेंटरच्या बाजूला अर्धा इंचावरती ठेवायची, त्यानंतर दुसरी पण त्याच्या बाजूने अर्धा इंचावर आणि तिसरी पण अर्धा इंचावरती. जसं की तुम्हाला आता कॅमेरामध्ये दिसत असेल, नसत दिसेल तुम्हाला, जर दिसत नसेल कॅमेरामध्ये तर व्हिडिओची जी स्क्रीन आहे ती तुम्ही थोडीशी झूम करून बघा. तर मी अर्धा अर्धा इंचावरती आता दुसऱ्या साईडचं बघू शकता. तर पहा पहिली प्लेट मी ठेवली, त्यानंतर त्याच्या शेजारी अर्धा इंचावरती दुसरी ठेवली. ठीक आहे, त्यानंतर तिसरी पण प्लेट मी इथं अर्धा इंचावरती ठेवली. आता तुम्हाला स्पष्ट दिसले असेल बरोबर. तर पहा त्यावरती पण मी ही शिलाई मारून घेतलेली आहे आणि हा जो येलो कलरचा कपडा आहे आपला तो आपला डिझाईनसाठी रेडी झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही किती घेतला हा कपडा, तर तो आपण अंदाजे घेऊ शकता. जसं की आपल्या बाही उंचीमध्ये जेवढं आपल्याला डिझाईन करायची त्यामध्ये 1-2 इंच एक्स्ट्रा ठेवू शकता. मी अंदाजेच घेतला होता, फक्त जास्त नव्हता घेतला. आणि आता बघा मी कसं जोडलंय, जे आपलं सगळ्या प्लेट्स एकावरती एक ठेवलेल्या होत्या तो आपण त्रिकोणच्या जागेवर ठेवलेल्या आहेत आणि जे आपण अर्धा अर्धा इंचावरती अंतरावरती प्लेट्स घेतलेल्या होत्या तो मी तो भाग कपड्याचा वरच्या बाजूला ठेवलेला, जिथं आपला बाहीच्या मुंड्याचे आकार असतात तिथे.
त्यानंतर बघा एकदम व्यवस्थित अगोदर मधला त्रिकोणमध्ये शिलाई मारून घेतली, त्यानंतर साईडची. तर हा जो आपला डिझाईनचा कपडा आहे तो आपला जिथे जायचा होता तिथे जाऊन बसलेला आहे. खूप छान अशी डिझाईन तयार झालेली आहे मैत्रिणींनो. आणि आता कडनी मी लावत आहे लेस. तुम्ही इथं तुमच्या आवडीप्रमाणे डिझाईनची लावत असाल तर डिझाईनची लावू शकता किंवा छोटीशी लावली तरी नाजूकमध्ये छान दिसेल. तर मी इथं मस्त अशी नाजूक बारीकच लेस लावत आहे. तर लेस लावून पण होत आलेली आहे मैत्रिणींनो. आता जर तुमच्याकडे पॅच असेल, पॅच म्हणजे जे आपले खड्यांचा जो पॅच असतो की नाही तो पॅच असेल तर पॅच घ्या, किंवा जर तुमच्याकडे शो बटन असेल तर शो बटन घ्या आणि ते इथे लावून टाका. अशा पद्धतीने आपली पफ बाही डिझाईन तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींनो लाईक करा, नसेल आवडला तर तसं मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणखीन व्हिडिओ बघायचे असेल तर कमेंट्स करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.